जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, मा आलोय हे बंधाऱ्यावर खेकडी धरा आहे. दोऱ्या आणल्या आणि कोंबडीची आतडी आणल्या. ह्या बघा, माय मागं तुम्हाला बंधारा दिसन. हे बंधाऱ्यात आपल्याला खेकडी धरायच्या आज. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि मित्रांनो, माझा दुसरा एक चॅनल आहे व्हिलेज बाबू म्हणून, त्याच्यावर पण आहे ना मग असं व्हिडिओ टाकीतो. आणि मित्रांनो, हे चॅनल जसं तुम्ही सपोर्ट करता, सबस्क्राईब केलेलं आहे माझं चॅनल, तसं ते पण चॅनलला सपोर्ट करा. ते चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तर ते चॅनलला तुम्ही मित्रांनो सबस्क्राईब करा आणि त्याचे व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि त्याच्यावर पण कमेंट वगैरे करत जा. तर चला मित्रांनो, आता आपण घ्याव दोऱ्या बांधून, कोंबडीची आतडी आपले दोऱ्यांना बांधून घ्याव आणि दोऱ्या आपण बांधाऱ्यात टाकणार आहे. मित्रांनो बघा, ह्या आपल्या नेहमीच्या दोन दोऱ्या आणि इकडे ह्या कोंबडीची आतडी. तर आता आपण दोऱ्या बांधून घ्याव. मित्रांनो बघा, दोन्ही दोऱ्या आपल्या बांधून झाल्या. त्यांना आपण एक एक दगड लावलाय बारीकसा, जेणेकरून त्या पाण्यात बुडाल्या पाहिजे. नाहीतर दगड नाही लावला ना, नुसतं हे आतड्या ना, ही दोरी आहे ना पाण्यात बुडत नाही, वरच तरंगते. तर चला आता जाऊ बांधाऱ्यात टाकवाय. इथे एक दोरी टाकवली आणि ते तिथे एक दोरी टाकवली. बघू आता किती वेळानं लागत्या खेकडी, किती लागत्या. मित्रांनो बघा, हे दोरीला आहे ना खेकड लागले बरं का, कारण दोरीला ताण पडलाय. हे बघा, लय मोठी काय वाटत नाही, बारीकच वाटत आहे, कारण त्याच्या वाढण्यावरनं कळत. तर आता मा ही दोरी वडितो हळूहळू, बघू आणि कवडी खेकड आहे त्या. मित्रांनो बघा, दोरीला खेकड आलाय बरं का, बारीकच आहे खेकड. मित्रांनो बघा, पहिली खेकड आत्ताशी लागली आपल्याला, बराच वेळ झाला खेकडच लाग नव्हता. मध्ये एक दोन लागलेली पण त्या लगेच सोडून पळालेली. ह्या आत्ताशी आपल्याला पहिला ह्या खेकड मिळालाय, तर याला घ्याव मोडून. मित्रांनो बघा, आता चांगला खेकड मिळालाय, चांगला रग्याट आहे, जबर आहे. ह्याला ह्या दोन नंबरचा आपला खेकड आहे. हे वरकर ना शिंगडे, ह्याला जबर मिळाला. अजून एक दोन मिळाले का आपला कालवणाचा काम झाला.
तर मित्रांनो आपल्याला या दोनच खेकडी मिळाल्या, त्याच्यात हीच जरा चांगली मोठी खेकड आहे, दोन नंबरची मिळालेली ती, आणि ही बारीक आहे आधी जी मिळालेली ती. आणि दोन तीन लागल्या पण त्या दोऱ्या सोडून पळाल्या, त्याच्यामुळे त्या काही लागल्या नाही, ह्या दोनच मिळाल्या. तर हे दोन याचाच आपण आता कोड्यास बनवणार आहे. तर आता हे साफ करून घेतो मग, मग साफ करून झाल्यावर कोड्यास बनवताना कालवण बनवताना मग तुम्हाला दाखवेन. व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला मित्रांनो आता घ्या साफ करून. मित्रांनो ह्या बघा अशी खेकड उचकायची, याच्यात मांदा चांगला आहे बरं का, कवटी भरलेली आहे फार, खेकडा चांगली निबारा दोनचा पण कालवण भारी होणार आहे. हे ना हे पेंद्यावरच आहे ना, हे असा साफ करून घ्यायचा अख्खा. काही काही लोक आहे ना या साफ नाही करता व्यवस्थित बरं का खेकडी, मा दोन <laughs> बरेच जागी बघितलंय. तर ह्या असा पूर्ण साफ करून घ्यायचा. याच्यातला हा पिवळा मांदा आपल्याला घ्यायचा आहे नंतर. तर ह्या असा तर मित्रांनो आपण हे बारीकशा प्लेटमध्ये ना आता खेकडीचा मांदा काढणार आहे. ह्या मांदा काढाय आपण एक नखुर्डी घेतली खेकडीचीच, त्यांना व्यवस्थित निघत त्या धार धार असत ना तो बराच मांदा आहे. अंड्या बघा, ह्या बघा बारीक बारीक ह्या ह्या अंड्या. मित्रांनो हे आपण खेकड आता हे पेंद आहे ना आपण मोडून घेणार आहे, मोडून घ्या. मित्रांनो या पांगड्या आपण त्याच्यात टाकणार आहे. मित्रांनो आपण आता कालवणाला फोडणी देणार आहे. इकडं कांदा, लसूण, कोथिंबीर, इकडं शेंगड्या, पांगड्या आणि पेंदा, आणि इकडं मांदा, इकडं ठेवलाय पातेला. तर आता आपल्याला फोडणी द्यायची.
मित्रांनो बघा, मसाला टाकवला, कांदा चांगला परतून घेतलाय. त्याच्यानंतर आपण मसाला टाकवला आणि आता खेकडी मांदा टाकायला लागेल. मित्रांनो बघा, आपण मसाल्यानंतर आहे ना मांदा टाकवलाय. बघा आपला खेकडीचा कालवण, खेकडीचा कोड्यास तयार आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकवली तरी चांगले आले. आणि आता आपण बसणार आहे जेवाय. जेवाय बसलोय, जेवाय या. कालवण कसं झालंय सांगत तुम्हाला. मग चांगला झालाय, मस्त झालाय. मित्रांनो जेवाय या. तर कालवण एक नंबर झालाय. आणि मित्रांनो माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि मित्रांनो आपला दुसरा एक व्हिलेज बाबू म्हणून दुसरा एक चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, तर त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्याला पण सपोर्ट करा, त्याला पण सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर असं व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार आणि जेवा या.